नवरोबाची सुट्टी म्हटल्यानंतर नेमकं करायचं काय हा खूप मोठा प्रश्न असतो, कारण की आठवड्यातनं एक वेळा घरी असला की असं वाटतं काय करू आणि काय नको करू त्याच्यासाठी. तर आजचा बेत होता आमचा चिकन बिर्याणीचा. मंडळी, recipe तर भन्नाट असणार आहे, कारण की आपण हॉटेलमध्ये जी बिर्याणी खातो तीच तुम्हाला घरी कशी बनवायची ती शेअर करणार आहे, कारण की आज chicken dum biryani आहे. त्याचबरोबर घरातला आमचा आजचा रुटीन पण मी संपूर्ण शेअर करण्याचा प्रयत्न करते आहे तुमच्याबरोबर, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार यूट्यूब फॅमिली, Kolhapurchi Sun Namrata या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, नवरोबाची सुट्टी म्हटल्यानंतर फार काही रिलॅक्स असा दिवस नसतो बरं का, खूप सारे कामं असतात. तर सर्वात आधी आज सकाळचं चहा नाश्ता झाल्यावरती पहिला मी माझ्या मुलाची सायकल रिपेरी करायला पाठवली होती. त्यानंतर थोडासा वेळ मला मिळाला, कारण की सकाळची कामं तर सगळी संपली होती घरामधली, 10 वाजले होते सकाळचे. थोडा वेळ मी जरा सगळ्यांना रिप्लाय करत बसले, सगळ्यांचे मेसेजेस वाचत बसले, छान वाटलं मस्तपैकी.
मुलं आणि मुलांचे बाबा बाहेर गेलेले आहे सायकल रिपेरी करायला, तोपर्यंत मी घरातले थोडेफार बेसिक काही कामं आहे, पसारा इकडचा तिकडचा उचलायचा, कारण सकाळी माझं सगळंच आवरलेलं असताना पुन्हा अगदी अर्ध्या तासामध्ये सगळंच काही पसरलेलं असते, ते सगळं आवरून घेते आणि त्यानंतर आपण प्रिपरेशनला लागणार आहोत. आपल्याला करायची आहे आज चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणीसाठी काय काय गोष्टी लागणार आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवेलच, पण त्याचबरोबर पहिला मी घरातलं आवरून घेते. पण सुरुवात करायची आहे अगदी चिकन घेण्यापासून, तर सगळ्याच गोष्टी आहे, सगळंच करायचं आहे आज आपल्याला. तर चला मग आता दिवसाच्या रुटीनला लागूया आणि बघूया आणि काय काय होते पुढे.
असं काही घराची अवस्था झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. घरामध्ये फारसं काही नसताना सुद्धा एवढं काही अचक वचक झालेलं असते घर. बाबा ऑफिसवरून आल्यानंतर बॅग त्यांची इथेच ठेवतात. वैशू शाळेतनं आल्यानंतर तिची बॅग इथेच ठेवते. शिवचरण अगदीच कुठलीही बॅग आणून इथे फेकून देतो. आता हे सगळं व्यवस्थित जागच्या जागी ठेवायचं आहे मला. बरं, आता घरातलं सगळं पसारा आवरून घेते, तोपर्यंत मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, त्याचं उत्तर तुम्ही मला खरं द्यायचं बरं का. मला सांगा की कधी असं होतं का, तुम्हाला कळतं का की तुमच्याबद्दल कोणीतरी पाठीमागं बोलतंय आणि तीच गोष्ट तुम्हाला परत कळते, असं होतं का? बरं, असं झालं तर तुम्हाला वाईट वाटतं की नाही? म्हणजे ऑब्व्हियसली वाईट वाटतच असेल. तर आमच्या घरामध्ये ना आम्ही एकमेकांना, म्हणजे माझा नवरा आणि मी एकमेकांना सगळ्याच गोष्टी शेअर करतो. तर मला खूप साऱ्या ना प्रॉब्लेमचे जे सॉल्युशन असतात ना ते मला त्याच्याकडनंच मिळतात. तर त्याने मला सांगितलं की कसं असते, तू जर ज्यावेळेस कुणाला समजून सांगत असेल तर हेच सांग की बोलणाऱ्याचं तोंड आपण धरू शकत नाही, पण आपले कान मात्र आपण बंद करू शकतो. तर असू दे, पाठीमागं बोलतायत ना, तोंडावर बोलायची कोणाची हिंमत नसते, त्यामुळे दुर्लक्ष करा. ज्या दिवशी तोंडावर बोलतील त्या दिवशी बघून घेऊया. तर चला मग आता मी चालली आहे बाजारामध्ये आणि इतकं तापतं ऊन आहे की नाही, कारण की आपल्याला चिकन मॅरिनेशन करायचं आहे आणि त्यासाठी ना आपल्याला आधीच सगळं काही आणून ठेवावं लागणार. संध्याकाळी जरी चिकन करायचं म्हटल्यानंतर मॅरिनेशन एक 2-3 तास तर झालंच पाहिजे. तर आता मी आणि माझी वैशू चाललो आहेत आम्ही बाजारात आणि तुम्ही पाहू शकताय सगळं मी कवर करून घेतलेलं आहे स्वतःला.
सर्वात आधी मी लसूण
घेतला, कारण की आता पुढच्या काही दिवसानंतर ना तुम्हाला माझे माहेर आणि सासरचे व्लॉग पाहायला मिळणार आहे, कारण की सुट्ट्या पडणार आहेत, म्हणून जास्त काय नाही, आठवडाभरापुरतं सामान घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की मी व्हाईट कलरचा श्रग घातला आहे, तो त्याचं कारण माहिती आहे का काय आहे? जर या दिवसात ना आपण असे लाईट कलरचे कपडे घालायचे, त्याच्यामुळे काय होतं, UV raise जी असते ती आपल्या शरीराला त्रास देत नाही, त्यामुळे आपला जास्त टॅन होत नाही. एकदम फ्रेश असा पुदिना, लिंबू, कांदा आणि अद्रक हे सगळ्या गोष्टी मी घेऊन आले, लसूण वगैरे सगळं. आणि येईपर्यंत पूर्ण अंगात ना असं पाण्याचा लोंढा जसा लागतो त्याच पद्धतीने घाम असला आलेला ना प्रचंड प्रमाणात, तरी कॉटनचे कपडेच घातलेले होते मी. तर फायनली आता घरी पोहोचले. अर्धा पाऊण तास आमचा उन्हात गेला. चिकन पण घेऊन आले.
बाबा दाखव पबजी खेळतात ते.
हो.
का
काय झालं शिवचरण? काय
No, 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 no.
रुसली का गं बाई माझी राजा, रुसली माझी मम्मा रुसला. काय केलंस तू हा उठल्यावर?
कुठं काय केलं? घेऊन बसलो इथं, टीव्ही लावले.
मग मग आता हा असा का करतोय?
काय माहिती.
You got angry on me? रागवलाय तू माझ्यावर?
No. सोड बरं, काय करतो बघूया.
अशी का करते तू बाई? तो रागवलाय आमच्यावर, आम्ही गेलो त्याला सोडून.
No, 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 no.
कसली गरमी आहे बाहेर, एवढी गरमी, I can't believe. बापरे, एवढा तापमान आहे बाहेर प्रचंड.
छान विश्रांती घेतल्यानंतर आता आम्ही एकत्र चहा पित आहोत. तसं मोस्टली आम्ही आता सध्या कमी केला आहे चहा प्यायचा, पण आता नवरोबाची सुट्टी आणि शेवटी कोल्हापुरी माणसं म्हटल्यानंतर चहा पाहिजेच खरं, त्याला काही पर्याय नाही. आणि एकत्र म्हटल्यानंतर विषय आणि वेगळाच असतोय. चला मग आता आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आलं, लसूण, पुदिना आणि कोथिंबीरचं छान असं वाटण तयार करून घ्यायचं आणि भरपूर प्रमाणात घालायचं.
मस्तपैकी चहा झाला. चहाचे भांडे वगैरे घासायचे पडले आहे, कारण की आता आपल्याला करायचे चिकन बिर्याणी ना, म्हणून पहिला मॅरिनेशन करून घेणार आहे चिकन. आपल्याला एक खास रिक्वेस्ट आली आहे ऐश्वर्याची, आपल्याला तिची रिक्वेस्ट मान्यच करावी लागेल, कारण की तिने एकदा नाही दोनदा नाही चक्क 3 वेळा एकच रिक्वेस्ट केली की ताई प्लीज चिकन बिर्याणीची recipe शेअर कर, नाही तर recipe तरी शेअर कर मला ॲटलिस्ट. म्हणून म्हटलं चला तुझ्या इच्छेमुळे आज आम्हाला पण चिकन बिर्याणी खायला मिळणार आहे. तर आता हे जे काही वाटण आहे ते मी वाटून घेत आहे.
चिकन मॅरिनेशनसाठी वाटण तयार करून घेतलं आणि पहिला कांदा चिरून घेत आहे. तर स्लाइसमध्ये असा कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून झाल्यानंतर मंडळी असे पूर्ण असे वेगवेगळे करून घ्यायचे, व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. एकही कांदा असा एकमेकाला चिटकलेला नाही पाहिजे. सगळं छान असं मोकळं झाल्यानंतर त्याला आता आपण गरम अशा उकळत्या तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं. तर आता तुम्ही पाहू शकताय एकदम गोल्डन फ्राय केलेला आहे. जास्त जाळायचं नाही, नाहीतर फार करपट असा वास येतो. ताटामध्ये न्यूजपेपर किंवा टिश्यू पेपर असेल तर त्यावरती हे असं काढून घ्यायचं. आता आपण चिकन मॅरिनेशन करून घेणार आहोत. एकदम सिंपल सोबत प्रोसेस आहे, अगदीच फार तामझाम नाही आहे. वाटण जे तयार केलेलं ते टाकायचं. त्यानंतर धने पावडर, गरम मसाला पावडर टाकायचं. त्यामध्ये थोडंसं आपलं लाल तिखट घालायचं, मीठ घालायचं. लाल तिखट तुम्ही कुठलंही वापरू शकताय. बघा इथे मी नॉर्मल रेग्युलर पावडर वापरते जे आपल्या दुकानात मिळते, कारण की ऑलरेडी आपण भरपूर मसाले घालणार आहे ना, त्यामुळे फार जास्त मसाले नकोत. रेग्युलर पावडर टाकलेली आहे, थोडी काश्मीरी रेड चिली पावडर देखील टाकली कलरसाठी. आणि इथे 3 चम्मच असं मी दही घेतलं आणि जो आपण कांदा तळून घेतलेला आहे की नाही तो पण त्यात टाकायचा आणि छान असं त्याला मॅरिनेट करून घ्यायचं. आता तुम्हाला लिंबू टाकायचं तर लिंबू पण टाका, पण आपण दही टाकल्यामुळे ऑलरेडी असा फ्लेवर येत असतो.
आंबट
यामध्ये तुम्ही बिर्याणी मसाला देखील टाका, मी ते सांगायचं तुम्हाला विसरले. बिर्याणी मसाला आवर्जून टाका, एव्हरेस्टचा, सुहानाचा कुठलाही टाका. पुढचे 2 ते 3 तास किंवा तुम्ही 6 तास देखील मॅरिनेट करून ठेवू शकता. अप्रतिम टेक्स्चर आणि चव येते बिर्याणीला. त्यानंतर मंडळी आता आपण ना म्हणजे राईस जो आहे आपला तो उकळून घ्यायचा आहे, आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गरम पाण्यामध्ये 4 लवंगा, 5-6 मिरे, स्टार फूल, दालचिनी आणि लिंबू असं टाकलेलं आहे. आणि वॉश केलेले तांदूळ टाकून घ्यायचे. तुम्ही बासमती चावल कुठलाही घ्या. त्यानंतर हे जे सिक्रेट आहे ना ते टाकलं आहे, म्हणजे तेच जे आपण वाटण तयार केलेलं ते देखील घालायचं. बरेचसे लोकं घालत नाही, पण आपण हॉटेलमध्ये आता मी ऑलरेडी काम केलेलं आहे तर मला माहिती आहे ते हॉटेलमध्ये टाकतात तसं मसाला. त्यानंतर म्हणजे थोडंसं तेल किंवा तूप टाकून छान त्याला उकळून घेतलं. आता हे जे मॅरिनेट झालेलं आपलं चिकन आहे ना ते तेलामध्ये डायरेक्टली टाकायचं, म्हणजे गॅस कमी केलेला आहे आणि मग टाकायचं. काळजी घ्यायची नाही तर ते अंगावर प्रचंड प्रमाणात उडते आणि म्हणजे काळजीपूर्वकच करा, कारण की काय होतं ना बिर्याणी करायची म्हटले ना तामझाम खूप असतो आहे आणि कधी कधी घाईमध्ये काय तर होऊन जाईल. तर छान असं चिकन तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेतलं आणि उकळतेलं गरम पाणी घातलं. आता आपल्याला हे चिकन असं शिजवून घ्यायचं आहे. अगदी 7 ते 8 मिनटामध्ये चिकन माझं तयार आहे शिजून. तुम्ही पाहू शकता टेक्स्चर अप्रतिम आलं आहे. वरून मी कुठलाही मसाला टाकलेला नाही आहे, जे काही मॅरिनेट केलेलं चिकन होतं तेच टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल अजून मसालेदार तर तुम्ही त्यामध्ये खडे मसाले आणि बिर्याणी मसाला अजून टाकू शकता. या ठिकाणी तांदूळ माझे 80% कुक झालेले आहे, म्हणजेच बॉईल झालेले आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही त्यातले खडे मसाले बाजूला काढून घेऊ शकता. चिकन माझं शिजलेलं आहे म्हणून आता आपण लेअरिंग करून घेऊया बिर्याणीची. आपल्याला दम द्यायचा आहे आता बिर्याणीला. पुढचे 20 मिनटं आपण दम देणार आहोत. तर पहिला मी बेसमध्ये थोडंसं चिकन आणि तेल सगळं टाकून घेतलं.
गोल्डन
फ्राय केलेले अनियन म्हणजेच कांदा पण टाकून घेतला. पुदिना आणि कोथिंबीरचं पण टाकलेलं आहे. फ्लेवर येण्यासाठी जबरदस्त फ्लेवर येतो. पुदिना आणि कोथिंबीर विसरायची नाही. बॉईल केलेले आपले जे राईस आहे म्हणजेच तांदूळ आहे बासमती, तो टाकून घ्यायचा. जर अखंड मसाले तुम्हाला त्रास देत असतील तर ते तुम्ही बाजूला काढून घेऊ शकताय. आता उरलेलं चिकन पुन्हा त्यात टाकून घेतलेलं आहे. लेअर तुम्ही 1 लावा, 2 लावा, 3 लावा, तुमच्या हिशोबाने. मी 3 लेअर लावले होते. पुन्हा सेम प्रोसेस फॉलो केली. कांदा घातला आपला गोल्डन फ्राय केलेला, पुन्हा पुदिना वगैरे सगळं टाकलेलं आहे. त्यानंतर वरती सर्वात शेवटला अजून एक लेअर लावून घेत आहे. आता चिकन संपलेलं आहे तरीसुद्धा आपल्याकडे जे काय अवेलेबल असेल म्हणजेच कोथिंबीर, पुदिना आणि जे गोल्डन फ्राय केलेलं अनियन ते सगळं टाकून घ्यायचं. आणि आता पुढची प्रोसेस काय आहे ती तुम्हाला मी दाखवते. तर आता याच्यामध्ये तुम्ही केसर दुधात मिक्स केलेलं टाकू शकताय. कलरसाठी फूड कलर मला नाही वाटत गरजेचं आहे, नकोच ते टाकायला. तुम्हाला हवं असेल तुम्ही फूड कलर टाकू शकता. मी भरपूर प्रमाणात इथे तूप टाकलेलं आहे. तुपामुळे बिर्याणीला अप्रतिम चव येते. ह्या छोट्या मोठ्या काही गोष्टी आहेत ज्या बिर्याणीची चव इन्हॅन्स करते आणि जबरदस्त चव लागते, जी आपण बाहेर खातो हॉटेलमध्ये सेम तशीच. तर आता मी तवा घेतलेला आहे जाड बुडाचा, त्याला पहिला प्री हीट करून घेतलं, म्हणजे त्याला तव्याला गरम केलं, त्यानंतर गॅस कमी केला आणि आता त्यावर कुकर ठेवला आहे. पुढचे 20 मिनटं असं मी झाकून त्याच्यावरती वजं ठेवलेलं आणि मस्त या ठिकाणी माझी बिर्याणी तयार झाली. तर बिर्याणी झाल्या झाल्या लगेचच ते झाकण त्याचं उघडायचं नाही, नाही तर असं चिकट बिर्याणी होऊन जाते. मला घाई होती कारण की मला पुन्हा शॉपिंगला बाहेर जायचं होतं डीमार्टला. तर मी तुम्हाला दाखवते तरीसुद्धा एकदम मोकळा असा भात झालेला आहे, म्हणजेच बिर्याणी झालेली आहे आपली. छानसं असं ताट वाढून घेतलं, मस्तपैकी कांदा, दही म्हणजे रायता किंवा लिंबू तुमच्याकडे असेल ते सगळं घ्या आणि खा. मस्त लागते बिर्याणी, एक नंबर चव, हॉटेलसारखी बिर्याणी तुम्ही घरच्या घरी करू शकता अशा पद्धतीने. मग तुम्हाला recipe कशी वाटली हे नक्की सांगा.
बिर्याणी म्हटल्यानंतर तामझाम तो येतोच आणि भांडे प्रचंड पडतात आणि नंतर कंटाळा येईल म्हणून लगेचच आहे त्या वेळात भांडे घासून घेते. नाहीतरी आपल्याला माहिती आहे की आपले भांडे घासायला दुसरं कोणी येणार नाही, म्हणून वेळात वेळ काढून तेवढंच काम करून घ्यायचं किचनमध्ये आहे तोपर्यंत. एकदा किचनमधून निघालं ना की मग किचनकडे बघायचं नसते, पटापटा होईल तेवढं फास्ट फास्ट आवरून घेते. खूप सारे भांडे पडले ना तर मी काय करत असते, थोडे थोडे भांडे असे धुत असते.
म्हणजे मला कंटाळा येत नाही. आपण खूप सारे भांडे असल्यानंतर काय करतो, असे घासून घेतो आणि एकत्रच धुवायला घेतो. मग अशा वेळी काय होतं, आपल्या भांड्यांना साबणाचं ते डाग राहून जातो आणि काय होतं, ते ड्राय झाल्यानंतर त्याला धुवायला पाणीसुद्धा खूप जास्त लागतं. आणि ऑलरेडी आता उन्हाळा असल्यामुळे भरपूर ठिकाणी पाण्याची अडचण आहे. आता ज्यांच्याकडे नाही आहे त्यांचं खूप चांगलं म्हणावं, पण ज्यांच्याकडे आहे त्यांनी तर ह्या गोष्टीची काळजी खरं तर घ्यायलाच पाहिजे. म्हणून काय करायचं, भांडे स्वच्छ पण निघतात आणि पाण्याची पण बचत होते. थोडेसे भांडे घासले का पटकन तेवढेच धुवून घ्यायचे, म्हणजे ते इझी जातं आणि कंटाळा सुद्धा येत नाही. मुद्दामून आज भांग असा केलाय कारण थोडासा हेअरफॉलचा इश्यू चालू आहे आणि सगळीचकडे असावा, कारण वातावरणामध्ये बदल झाल्यानंतर होतं काय की आपल्या स्कॅल्पवरती त्याचा इफेक्ट होतो. सध्या कसं घाम वगैरे येतोय ना, तर घाम स्कॅल्पवरती आला की डॅन्ड्रफ होतो आणि डॅन्ड्रफ झालं की म्हणायचंच हेअरफॉल झाला. तर एकाच पद्धतीने जर आपण केस विंचरत असेल ना, त्यावेळी मग ते केस असे त्या साईडनी जास्त गळायला सुरू होतात. तर अशा वेळी थोडंसं आपलं चेंज करत राहायचं, नाहीतर आपण कंटिन्यू असा भांग करत असेल तर आपलं हेअरफॉल होत असताना इकडचे केस पहिला जातात. जर आपण इकडनं करत असेल तर इकडचे पहिले जातात, नाहीतर इकडचे. मला खूप अनुभव आहे या गोष्टीचा, कारण की मी खूप भयंकर हेअरफॉल स्टेजनी गेलेली आहे आणि आता कुठेतरी थोडं स्टेबल झालेलं आहे. तर I hope पुन्हा ती गोष्ट होऊ नये. तर काळजी तशी घेत असते मी, ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं खात असते. तर चला मंडळी, पटपट भांडे घासून घेते.
सर्वांना वाटतं की नाही एक दिवस तरी नवऱ्याला सुट्टी असावी, छान टाईम स्पेंड करता येईल, पण तो टाईम मिळतच नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत वाट बघत असते की आत्ता आवरेल आणि मग बसेल, आत्ता आवरेल आणि मग बसेल. प्रत्येक वेळा काही ना काही काम निघून येतं आणि कधीच असं निवांत बसायला मिळतच नाही. असाच माझा पण सुट्टीचा दिवस जातो आणि मोस्टली सगळ्याच बायकांचा हा असा घाईघाईचाच असणार हा दिवस सुट्टीचा म्हटल्यानंतर. कसा असतोय तुमचा अनुभव देखील मला शेअर करा. तर छान, तसं मला काही रिग्रेशन नाही आहे, छानपैकी त्याच्या आवडीचं सगळं करून खाऊ घातलं आणि त्याला होईल तितका आराम मी आज दिला. मी बाजारातसुद्धा एकटीच गेले, मुद्दामून उन्हात त्याला नाही पाठवलं, म्हटलं तू आराम कर, कशाला उगाचच. तर अशा पद्धतीने खूप छान दिवस आम्ही स्पेंड केला. आता घरातलं सगळंच काही आवरलेलं आहे, थोडंसं जेवण करणार आणि मग जाणार. मंडळी, घरोघरी बिर्याणी करायची पद्धत किंवा स्वयंपाकाची पद्धत ही नक्कीच वेगळी असते. तर तुम्हाला माझी recipe कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.
वैष्णवी, कशी झाली बिर्याणी?
एवढं कोणतं कोणतं खाल्लंय म्हणजे करणारच ना, म्हणजे इतकी टेस्टी झाली.
अरे बाबा,
Thank you. ए छान झाली का?
मस्त आहे.
Thank you.